श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय पवित्र आणि शक्तिशाली मंत्र पाहणार आहोत. मंडळी, हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला तर तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा त्वरित पूर्ण होईल आणि तुम्हाला सुख, शांती, समाधान हे सगळं काही मिळेल. अट एवढीच आहे, हा जो मंत्र आहे तो संपूर्ण ऐकायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी एक रहस्य लपलेलं आहे, तेही तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणूनच व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, आपण पाहतो स्वामी आपल्याला नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि हे खरेच आहे. मंडळी, जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. स्वामींना दुसरं काही नको असतं. सोने चांदी ह्याचे स्वामी कधीच भुकेलेले नाहीत. स्वामींना फक्त खरी आणि पवित्र भक्ती हवी असते, श्रद्धा हवी असते आणि मनातून अंतःकरणातून त्यांचं नामस्मरण हवं असतं, त्यांचे मंत्र जप हवे असतात. आणि हे जर आपण केलं तर स्वामी आपल्याला हवे ते देतात. स्वामींनी जेव्हा त्यांचे देहधारण होत केलेला होता तेव्हाही त्यांनी अनेक दीनदुबळ्या गरीब लोकांना मदत केली होती, त्यांचे रोग बरे केले होते. आणि जेव्हा ते देह सोडला त्याच्यानंतर ते अदृश्य स्वरूपात आपल्यात आहेत आणि ते आपल्याला मदतही करतातच. गरज आहे ती खऱ्या भक्तीची आणि श्रद्धेची. तर मंडळी, आपण जेव्हा स्वामी आपल्याला सांगतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि जेव्हा आपण स्वामींचे निरंतर नामस्मरण करतो, त्यांची पूजा अर्चा करतो, त्यांचे वर्तवैकल्य ते त्यांचे जास्त नसतातच, फक्त काही मंत्र जप आणि हे जर आपण व्यवस्थित केले, मनापासून केले, श्रद्धेने केले तर स्वामी आपल्याला संकट समयी धावून येतात. घरात प्रचंड धनधान्याची आवक होते, आपल्या डोक्यावरचे कर्ज नष्ट होते, आपल्याला कधीही पैशाची चणचण भासत नाही. आपण देणाऱ्यांच्या रांगेत उभे असतो, ना की घेणाऱ्यांच्या. स्वामी आपल्याला तेवढे बनवतात, कारण आपण स्वामींचे भक्त आहोत. स्वामी जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण मनापासून करतो तेव्हा आपलं मन हळूहळू स्थिर व्हायला लागतं. कारण मनाला हे कोणच आवरू शकत नाही, मनाला कोणीही आव आवर घालू शकत नाही. परंतु जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांचे नाव मुखात जपाल, मंत्र जप कराल किंवा मोबाईलवर लावून ऐकाल तेव्हा हळूहळू तुमच्या मनामध्ये काहीतरी बदल घडायला राग लागतो, विचारांमध्ये पॉझिटिव्हिटी येते. आणि जेव्हा तुम्ही हा मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवता तेव्हा घरातील वातावरण पूर्ण पवित्र होते, नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते आणि सकारात्मक शक्तीचा वास आपल्या घरामध्ये होतो. हे तर तुम्हाला माहीतच आहे. परंतु मंडळी, स्वामी संकटाच्या वेळी अगदी कसे धावून येतात, अनेक उदाहरणे भक्तांनी सांगितलेली आहेत, प्रचलित आहेत अनेक गोष्टी, कथा, सत्यकथा की स्वामी कसे आपल्या भक्तांना मदत करतात.
जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो तेव्हा फक्त तुम्ही स्वामींना सांगा तुमची काय अडचण आहे, तुमचे काय कष्ट आहेत ते सांगा. स्वामी ते हळूहळू दूर केल्याशिवाय राहत नाहीत आणि आपल्याला अतिशय सुख आणि समाधान प्रा प्रदान करतात. आणि म्हणूनच स्वामी नाम हे निरंतर जपले पाहिजे. स्वामी नामच सत्य आहे आणि ते आपल्याला योग्य मार्गावर नेणार आहे.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.
ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था. आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.
ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.
ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.
ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.
ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम नमो स्वामी समर्था आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय स्वामी समर्थाय नमस्तुते.